पुणे मेट्रोच्या नव्या मार्गिकेचं सहा मार्च रोजी उद्घाटन झालंय. रुबी हॉल ते रामवाडी मार्गिकेचं ऑनलाईन उद्घाटन झालं. पंतप्रधान मोदींच्या हस्ते हे ऑनलाईन उद्घाटन पार पडलंय. आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मिकी घई आता आपल्या सोबत आहेत. मिकी, या उद्घाटनामुळे पुणेकरांचा प्रवास कसा सुकर होणार आहे?
सौरभ, जर आपण बघितलं पुण्यामध्ये आता या नवीन मेट्रोच्या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने सहा मार्च रोजी होणार आहे. खरं तर या मार्गिकेचं लोक पुणेकर आतुरतेने वाट बघून होते, कारण हे खूप महत्त्वपूर्ण आणि मोठा टप्पा आहे. रुबी हॉल ते रामवाडी जवळपास साडेपाच किलोमीटरचा हा टप्पा आहे, ज्यामध्ये पाच नवीन मेट्रो स्टेशन येणार आहेत आणि आता हा मार्ग पूर्णपणे बनून तयार आहे. जे काही टेस्टिंग यावर होण्याची व्हायची होती ते सगळे झालेले आहेत. आणि जर आपण आता बघितलं तर हळूहळू जो मेट्रोचा जाळा आहे तो पुण्यामध्ये पसरताना दिसतोय आणि पुणेकर या मेट्रोला चांगला प्रतिसाद देताना दिसत आहेत. हळूहळू जसा हा मार्ग मोठा होतोय, वाढत चाललेला आहे, तसं पुणेकरांचा जो पुण्यातला प्रवास आहे तो अजून सुखकर होतोय. ज्या पद्धतीने सुरुवातीच्या दिवसात या मेट्रोचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं आणि आता या मेट्रोच्या पुढच्या टप्प्याचं देखील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सहा मार्च रोजी करणार आहेत. सौरभ.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.